नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, या व्हिडिओमध्ये मी माझ्या केसांची जर्नी तसेच केसांची काळजी कशी घेते आणि काही टिप्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. केस धुताना कोणती काळजी घ्यायची? जर तुमचे केस जास्तच गळत असतील तर वीकमधून एकदाच धुवा आणि जर केस कमी गळत असतील तर आठवड्यामधून म्हणजेच वीकमधून 2 वेळा धुतले तरी चालतील. तसेच केस धुणे हे प्रत्येक सीझननुसार डिपेंड असते. पावसाळा किंवा थंडी असेल तर वीकमधून एकदा धुतले तरी चालतील केस, पण उन्हाळा असेल तर आठवड्यातून 2 वेळा केस धुणे खरंच खूप गरजेचं आहे. कारण उन्हाळ्यामध्ये गरमी खूप असते, आपल्या पूर्ण शरीराला घाम येतो, त्यामुळे केसात देखील घाम प्रत्येकाच्या येतच असतो. त्यामुळे उन्हाळ्यात देखील म्हणजे आठवड्यातून 2दा तरी केस धुणे खरंच खूप गरजेचं आहे. केस धुताना शॅम्पू दोन्ही हातांवरती घेऊन डायरेक्ट केसांना लावायचं नाही किंवा डायरेक्ट बॉटल आपल्या केसांवरती ओतायची नाही. मी पण माझे केस असेच धुते. मगमध्ये पाणी घ्यायचे. तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार पाणी घेऊ शकता. मी इथे एवढे पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये शॅम्पू मिक्स करायचा. अशा पद्धतीने दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग केसांना लावायचं. केस धुतल्यानंतर आपण थोडा वेळ केसातील पाणी निघेपर्यंत असाच टॉवेल बांधून ठेवतो. पण टॉवेलपेक्षा जर तुम्ही हे असे स्कार्फमध्ये केस बांधून ठेवले तर ते लगेच सुकतात. स्पेशली मी केसांसाठी हा असा स्कार्फ सेपरेट ठेवलेलाच आहे. स्कार्फ कॉटनचा असल्यामुळे पाणी लगेच ॲब्झॉर्ब करून घेतो, त्यामुळे केस लगेच सुकतात. केस ओले असताना कधीच विंचरायचे नाहीत, कारण जर केस ओले असतील तर ते जास्त तुटतात. शक्यतो केस विंचरताना मी असा मोठ्या दातांचा कंगवा वापरते. अशा कंगव्याने गुंता पण लगेच निघतो. शक्यतो इमर्जन्सी असेल तरच तुम्ही ड्रायर वापरा. रात्री झोपण्यापूर्वीच केसांना ऑइलिंग करणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. मी संडेला केस धुते, त्याच रात्री मी केसांना तेल लावते. त्यानंतर रात्री झोपताना बुधवारी किंवा गुरुवारी तेल लावते. झोपताना तुम्ही जर उशी घेत असाल तर त्यावर नायलॉनचा कपडा ठेवा, जेणेकरून तुम्ही लावलेलं तेल उशीला लागणार नाही. केस धुण्या अगोदर आदल्या दिवशी रात्री झोपताना मी हे तेल कोमट करून लावते. म्हणजे शनिवारी रात्री झोपण्यापूर्वी हे तेल मी केसांना लावते. या तेलामध्ये थोडेसे पार्टिकल दिसत आहेत. या तेलामध्ये कांदा, कढीपत्ता, जवस, कोरफड, आवळा हे सर्व पॅराशूट तेलामध्ये मिक्स करून हे तेल बनवलेलं आहे मी. हे अशा पद्धतीने सर्व केसांना तेल लावून घेतलेलं आहे. झोपताना केस अजिबात रिकामे सोडायचे नाहीत, कारण केस जर रिकामे सोडले तर तुटण्याची शक्यता खूप जास्त असते. अशा पद्धतीने केसांची वेणी बांधून घ्यायची. नंतर दुसऱ्या दिवशी केस धुवायचे. तुम्हाला जो कोणता शॅम्पू किंवा तेल सूट होत असेल तेच तुम्ही वापरा. ही अशी होती माझी केसांची जर्नी आणि अशीच मी केसांची काळजी घेते. Thank you for watching.